वंचित बहुजन आघाडीची निवडणूक झाली या असणाऱ्या महाराष्ट्रातला दणका बसला आणि त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांची प्रॉपर्टी मोजण्याची जणू काय स्पर्धा सुरू आहे कुणी पाचशे करोड म्हणतोय कुणी सातशे करोड म्हणतोय कुणी हजार करोड म्हणतोय अरे तुमच्या अवकात काय या देशातल्या बहुजनांची जीवडी प्रॉपर्टी आहे त्याचा मालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांचे नातू बाळासाहेब आंबेडकर आहेत हे लक्षात घ्या तुमची अवकात नाही त्यांची प्रॉपर्टी मोजण्याची हे कायम लक्षात घ्या म्हणून ही कोण काही चिरपट चिनकुट पोरगी आहे त्या असणाऱ्या त्या पुरीला आम्ही सांगतो की तुझ्या असणाऱ्या वॉलवरती सगळे जितेंद्र आव्हाडाचे फोटो आहेत सुप्रिया ताई फोटो आहेत ता तू कुणाच्या इशाऱ्यावरती थाया नाचायला लागलीस हे असणारा आम्हाला दिसतंय म्हणून ऑल इंडिया पॅन सुप्रियाताई सुप्रिया ताई सुळे यांना जाहीर आव्हान करते की ही राजकीय संस्कृती नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा अवमान आंबेडकर अनुयायी कदापि खपून घेणार नाहीत हा जो काही प्रकार घडला याच्यावरती तात्काळ पक्षाने अधिकृतरित्या माफी मागितली पाहिजे सुप्रिया असं आव्हान आहे की आपण समग्र महाराष्ट्रात या घटनेच्या विरोधात संताप सुरू असताना एक शब्द बोललेला नाहीत एक ट्विट काढलेलं नाही एक पत्रक काढलेलं नाही जणू काय आपली याला मुखसंमती आहे आणि मुखसंमती संमती असेल तर तसं जाहीर करा आमच्याकडे तर असं असं साहित्य आहे की त्याला मग पुन्हा ठारा नाही म्हणून आमच्या नादी लागू नका ना हे असणारं बाळासाहेब आंबेडकरांचं अवमान आम्ही कदापि सहन करून घेणार नाही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी परंतु जर वैयक्तिक टीका होत असेल आणि त्यावरती पक्ष म्हणून महाराष्ट्राचे जबाबदार पदाधिकारी म्हणून तिचा असणारा नेता म्हणून सुप्रियाता आपण काही भूमिका घेत नसाल तर तसं सांगून द्या की हीच आमची राजकीय संस्कृती आहे आम आम्हाला पद्धतीने ट्रोलला ट्रोलनी उत्तर देता येईल असं असणारा आव्हान करतो ज्याप्रमाणे रत्नाकर गायकवाडनी हरामखोरपणा केला फटके खाल्ले जो भिडेल तो फटके खाणार म्हणजे खाणार हे लक्षात घ्या म्हणून आमच्या नादी लागू नका